29 वर्ष मुघलांच्या कैदेत राहिल्यावर महाराणी येसूबाई यांचा मृत्यू कसा झाला? सुविद्य, सुसंस्कृत, कर्तव्यदक्ष, राजकारण कुशल अशा महाराणी येसूबाई साहेब यांनी 1680 ते 1730 या कसोटीच्या काळात स्वराज्यासाठी अगदी महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. पिलोजीराव राघोजीराव शिर्के यांच्या घराण्यात जन्मलेल्या राजसबाई म्हणजेच महाराणी येसूबाई साहेब होय. अंदाजे इसवी सन 1661 ते 1665 याच्या दरम्यान येसूबाई साहेबांचा विवाह हा छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र धर्मवीर संभाजी महाराज यांच्यासोबत झाला. लग्नाच्या वेळी येसूबाईंचे वय हे जेमतेम 6 ते 7 वर्ष होतं. त्यामुळे त्यांच्या आयुष्याची जडणघडण ही माँसाहेब जिजाऊंच्या देखरेखीखाली झाली. या जडणघडणीचा एकंदरीत परिणाम हा महाराणी येसूबाई यांच्या जीवनावर झालेला दिसतो. रणांगणावर त्यांचे पराक्रम नसले तरी त्यांचे राजकारण आणि स्वराज्यासाठी सदैव तत्परता त्यांच्या आयुष्यात दिसून येते. छत्रपती शिवरायांच्या अनुपस्थितीत माँसाहेब जिजाऊ संपूर्ण राज्यकारभार सांभाळत असत. त्याचप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुपस्थितीत महाराणी येसूबाई स्वराज्याची धुरा चपखलपणे सांभाळत असत. राज्यकारभार चालवण्यासाठी महाराणी येसूबाई यांच्या नावाची मोहर धर्मवीर संभाजी महाराजांनी बनवून घेतलेली होती. त्या मोहरेवरील मजकूर असा होता की श्री सखी राज्ञी जयती. छत्रपती संभाजी महाराजांसारख्या निखाऱ्याला पदरात बांधून त्यावर मायेची पांघरूण घालणाऱ्या त्या पतिव्रता होत्या. सदैव पायाला वादळ असणारे संभाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राला जिंकण्यासाठी गरुड भरारी घेत होते, तेव्हा रायगडावरून स्वराज्याची राखण करणाऱ्या त्या कुशल राजनेता होत्या. गडावर येणारे वाद तंटे त्या स्वतः सदरेवर बसून हाताळत असत आणि शत्रूच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी त्या रणनीती देखील आखत असत. इसवी सन 1689मध्ये संभाजी महाराजांच्या निधनानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीला, वैयक्तिकदृष्ट्या दुःखाला बाजूला सारून त्या खंबीरपणे स्वराज्यासाठी उभ्या राहिल्या. राजाराम महाराज व शंभूराजांचे पुत्र थोरले शाहू दोन्ही स्वराज्याचे वारसदार एकाच वेळी औरंगजेबाच्या हाती सापडू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या मुलाला म्हणजे शाहूंना आपल्या जवळ ठेवून राजाराम महाराजांना रायगड सोडून जाण्यास सांगितले. बाहेरून रायगडास मदत करा आणि प्रसंगी जिंजीकडे जा असे राजाराम महाराजांना सुचवले. महाराणी येसूबाई स्वतः रायगड लढवत होत्या, परंतु पुढे जाऊन रायगड लढवणे अशक्य झाल्याने त्यांनी स्वतःला आणि आपल्या मुलाला मोगलांच्या हवाले केले.
आयुष्याची 27 वर्ष त्यांनी मोगलांच्या कैदेत घालवली. या काळात अनेक अडचणी त्यांना आल्या आणि त्या सर्व अडचणी त्यांनी धैर्याने सोडवल्या. इसवी सन 1719च्या सुमारास त्या दिल्लीहून दक्षिणेत परत आल्या. दक्षिणेत स्वराज्याची झालेली सातारा आणि कोल्हापूर ही शकले त्यांनी पाहिली. आपापसातील वादांमुळे परकीय सत्ता आपल्यावर कसे राज्य करतात हे त्या अगोदरपासून पाहत आल्या होत्या. त्यामुळे त्यांनी 1730च्या आसपास वारणेचा तह घडवून आणला. हा तह संभाजीराजे व शाहू महाराज यांच्यामध्ये घडवून आणला. त्यानंतर थोड्याच दिवसात त्यांचे देहावसान झाले. याचा उल्लेख कोल्हापूरचे संभाजी महाराज यांच्या पत्रातून कळतो. सातारा येथील संगम माहुली येथे त्यांचे अंतिम संस्कार झाले. त्यांची समाधी नक्की कुठे आहे यावर आजही संभ्रम आहे. परंतु इतिहासकार जयसिंगराव पवार यांच्या मते संगम माहुली येथे माहुली नदीच्या काठी चौथरा हीच महाराणी येसुबाईंची समाधी होय. महाराणी येसुबाई यांचे जीवन हे संपूर्णपणे स्वराज्यासाठी आणि आपल्या रयतेसाठी वाहिले होते. संभाजी महाराज असताना त्यांच्या विरोधातील कट कारस्थाने उधळून लावून आपल्या पतीची खंबीर पाठराखण करणाऱ्या आणि कोल्हापूर सातारा विभागलेल्या गाद्यांना पुन्हा एकत्र आणण्याचा सफल प्रयत्न करणाऱ्या या महाराणी येसुबाई माँसाहेब. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.